यानंतर आपण जाणार आहोत ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आता आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. एकनाथ खडसेजी, तुम्ही एक्झिट पोल आल्यानंतर म्हटलं होतं की राज्यामध्ये भाजपला फोडाफोडीचं राजकारण भोवलं आणि आता सगळ्यांचं मतही तसंच पडताना दिसतं आहे. आपलं अजूनही काय म्हणणं आहे?
2 दिवसापूर्वी मी माध्यमांशी बोलत असताना माझे विचार व्यक्त केले होते की या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण जनतेला मान्य नाही. महाराष्ट्रामध्ये शेतकरी नाखुश होता, बेरोजगार नाखुश होता, अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर मोठा होता. या ठिकाणी शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, या गोष्टी वस्तुस्थितीला धरूनच मी मांडल्या होत्या. आणि हे सारं असताना त्या ठिकाणी काही लोकांना ते माझं म्हणणं आवडलं नव्हतं, परंतु मी जे चिंतन केलं त्याच्या माध्यमातून ते विचार मी त्या ठिकाणी मांडले होते आणि आज माझ्या मताशी सारे सहमत आहेत. मला वाटतं की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेही याच्याशी सहमत असतील. मी काही भाजपवर टीका टिप्पणी करावी या हेतूने किंवा या उद्देशाने बोललो नव्हतो.
एकनाथ खडसेजी, आता अगदी काही वेळापूर्वीच संजय राऊतांची पत्रकार परिषद पार पडली आणि यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की भाजपचा पराभव झालाय तो नरेंद्र मोदींमुळेच झालेला आहे. त्यांच्या या मताशी आपण सहमत आहात आता?
मी या गोष्टीशी सहमत नाहीये, कारण नरेंद्र मोदींचं काम आहे म्हणूनच नरेंद्र मोदींच्या माध्यमातून भाजप हा प्रथम क्रमांकावर आलेला आहे. काही अंशी या ठिकाणी कामाचाही फटका बसतो, अँटी इन्कम्बन्सीचाही फटका बसतो, परंतु राज्यभरामध्ये जसं स्वतःचेच पक्ष आहे की जसं महाराष्ट्र असेल आणि 2-3 राज्य आहेत की ज्या राज्यांमध्ये हक्काचे राज्य असताना त्या हक्काच्या राज्यांमध्येच आपल्याला पाठबळ मिळालं नाही आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांचे हे अपयश म्हटलं ते पण कमी मताधिक्यानं विजय झाल्याचं त्यांना दिसत आहे. या ठिकाणी जर चांगलं यश मिळालं असतं तर कदाचित हा आकडा 300च्या पार झाला असता.
नक्कीच 300च्याच आकड्यावरचा प्रश्न होता. खरं म्हणजे 400 पारचा नारा दिला होता, मात्र एकट्या भाजपनं गेल्या वेळेस जे 303 जागा जिंकल्या होत्या, आता 300च्या पुढे जातानाही कठीण दिसत आहे. मुळात 250चा आकडा गाठताना कठीण दिसत आहे, मागे पुढे होत आहे भाजपसाठी. काय सांगाल, संपूर्ण देशाचा जर विचार केला तर भाजपच्या या जागा कमी झालेल्या आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
हे आता ह्याचं चिंतन करण्याची आवश्यकता आहे. मी परवा दिवशी हे म्हटलं होतं की जे काही घडतं आहे किंवा जे घडलेलं आहे हे निकाल आल्यानंतर भारतीय जनता पार्टीने चिंतन करण्याची आवश्यकता आहे. मी एवढा मोठा नाही की भाजपला सल्ला द्यावा, पण जे माझं मत आहे ते मी भाजपला या ठिकाणी भाजपच्या दृष्टीने व्यक्त केलं. त्या दृष्टीने भाजपवर टीका करावी किंवा भाजपविषयी काही भावना असेल असं नाही आहे, पण जी वस्तुस्थिती आहे ते परखडपणे मांडण्याची भूमिका मी घेतली. काहींना ते आवडली, काहींना ते जुळवारी लागली, काहींना ते झोंबली, काही ठिकाणी ते आहे, पण जे वस्तुस्थिती आहे ते मांडण्यामध्ये मी पुढाकार घेतला. मी सर्वांचाच या ठिकाणी सन्मान ठेवतो आणि हा सर्वांचा सन्मान ठेवूनच मी माझं भाष्य केलेलं होतं.